भीमा कोरेगावचं युद्ध कशामुळे झालं तुम्हाला माहित आहे? एक जानेवारी अठराशे अठराला भीमा कोरेगावचं युद्ध झालं पेशव्यांच्या विरोधात. त्याच्यामध्ये लढणारे हे गावकुसाच्या बाहेरची मंडळी, ज्यांच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त लंगोटी होती. या पेशव्यांनी त्यांच्यावर एवढे अन्याय अत्याचार केले, त्यांच्या थुंकीचा सुद्धा विटाळ या जमिनीला व्हायचा. अशा पद्धतीनं तो जमिनीला विटाळ होऊ नये म्हणून त्यांच्या गळ्यात मडकं बांधलं. जशी ही संघाची राजवट आहे ना, तशी तेव्हा पेशव्यांची राजवट होती, लक्षात ठेवा. आणि त्या पेशव्याच्या राजवटीमध्ये एवढ्या अन्याय अत्याचारामध्ये वाढ झाली. जे मी सांगितलं ना की मंदिर प्रवेश, रोटी बंदी, बेटी बंदी, स्पर्श बंदी, या सगळ्या बंद्या पेशव्यांच्या काळामध्ये होत्या. या बंद्यांचं प्रमाण एवढं वाढलं की लोक आमची हताश झाली, मरायला टेकली. मेलेल्या जनावराचं मांस खाण्याची वेळ त्यांच्यावर. इंग्रजांनी त्यांना जवळ केलं. बघा, फार महत्वाचं बोलतोय मी. इंग्रजांनी त्यांना जवळ केलं. इंग्रजांनी जवळ केल्याच्या नंतर इंग्रजांनी त्यांच्यातली लढण्याची जी प्रवृत्ती आहे ती ओळखली आणि हे ओळखलं की हे लोक यांना कंटाळलेली लोक आहेत. त्यांनी युद्ध करायला लावलं आणि त्या पाचशे अस्पृश्यांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापलं. हा इतिहास आहे या भारतात.
Like, share, subscribe for more videos.